आज होती gurupornima. नमस्कार, मी सुषमा. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. दरवर्षी aashadh महिन्यातील पौर्णिमेला gurupornima साजरी केली जाते आणि एकादशीनंतर हा पाऊस तर गायबच झाला होता. प्रत्येकाच्या आयुष्यातील पहिला गुरु हा आईच असते आणि त्यानंतरचे गुरु म्हणजे आपले वडील आणि शिक्षक. छोटंसं सेलिब्रेशन करून लेकाशी घरी आले आणि संध्याकाळी ना misal पावचा बेत होता. आमच्याकडे पांढऱ्या वाटाण्याची misal केली जाते. त्यासाठी मी कांदा, खोबरं, आलं, लसूण चांगलं परतून घेतलं आणि कढईमध्ये दोन पळ्या तेल घालून राई आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. फोडणी चांगली परतली की त्यामध्ये वाटण टाकलं आणि हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घालून हे परतून घेतलं. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि कांदा लिंबू कट करून घेतला. मग फोडणीमध्ये शिजवलेला वाटाणा घातला आणि आपल्या सोयीनुसार गरम पाणी ओतून घेतलं. तर हा रस्सा ना थोडासा पातळच ठेवायचा. त्यानंतर मीठ ॲड केलं. मग एक उकळी आली की आपली misal तयार झाली. नंतर प्लेटमध्ये कांदा, शेव, लिंबू घालून सर्व केले. तर आजच्यासाठी एवढंच. भेटू उद्या. Bye, take care.